सोलापुरामधील ग्रामीण पोलीस संचलित पेट्रोल पंपामध्ये रांगेमध्ये वाद झाल्याने पेट्रोल पंप बंद करावा लागल्याची घटना काल घडली असून पेट्रोल भरताना रांगेत उभा राहिल्यामुळे त्यांच्यामध्ये वादावाद झाल्याचं समजत आहे. हा वाद इतका वाढत गेला की शेवटी पेट्रोल पंप बंद करावं लागलं. पोलिसांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवला. त्यामुळे 24 तास सुरू असणारं पेट्रोल पंप रात्री 10 वाजताच बंद करावं लागलं. ही सगळी घटना सिव्हिल चौक येथील ग्रामीण पोलीस पेट्रोल पंपावर घडली असून पेट्रोल भरताना रांगेमध्ये दोन वाहन चालकांमध्ये वाद झाला. हा वाद इतका वाढत गेला की शेवटी 10 वाजताच पेट्रोल पंप बंद करावं लागलं. पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप करून हा वाद मिटवला, परंतु पेट्रोल पंप लवकरच बंद करावं लागलं. त्यामुळे रात्री सुरू असणारे पेट्रोल पंप 10 वाजताच बंद करण्यात आले. घे पुढे.